मित्रांनो, पंधरा ऑगस्ट हा दिवस बॉलिवूडसाठी किती महत्त्वाचा आहे हे यावर्षी पुन्हा एकवार दिसून आलं. गेल्या वर्षी याच पंधरा ऑगस्टच्या आठवड्यात गदर टू आणि ओ my God to हे सिनेमे एकमेकांना भिडले होते, तर यावर्षी तब्बल तीन मोठे सिनेमे एकमेकांसमोर उभे आहेत. स्त्री टू ची हवा जोरात वाहत असली तरीही त्यासमोर येण्याचे धाडस वेदा आणि खेल खेल में या सिनेमांनी केलंय. आज प्रदर्शित वेदा तीन व्यक्तींसाठी महत्त्वाचा आहे. दिग्दर्शक म्हणून बऱ्याच दिवसांपासून हिटच्या शोधात असलेले निखिल अडवाणी, इतर निर्मात्यांच्या सिनेमात काम मिळणं कमी झालंय म्हणून की काय, पण गेल्या दहा वर्षांपासून स्वतःच निर्मिती करत यशाच्या शोधात असलेला John Abraham हा अभिनेता आणि नव्याने इंडस्ट्रीत दाखल झालेली मराठमोळी कन्या अभिनेत्री Sharvari Wagh. मग हा वेदा या तिघांसाठी फायद्याचा ठरेल की नाही सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित वेदा या सिनेमाचा अगदी थोडक्यात. मित्रांनो, सत्य घटनेवर आधारित असलं तरी कथानकात तसं पाहता नाविन्य नाहीये. वेदा बैरवा म्हणजे शर्वरीनी जी भूमिका केली ही राजस्थानमधील एक तरुणी आहे जी तेथील जाती व्यवस्थेविरुद्ध बंड करते आणि कारण तिला आणि तिच्या कुटुंबियांना तेथील स्वयंघोषित असे जे उच्चवर्णीय आहेत, ज्यांचं नाव असतं, जे तिथले प्रधान असतात, जितेंद्र प्रताप सिंग, जी भूमिका अभिषेक बॅनर्जींनी केली आहे, तर जितेंद्र प्रताप सिंग हे संपवायला निघालेले असतात. का? कारण वेदाच्या भावाने तेथील एका उच्चवर्णीय मुलीवर प्रेम करण्याचं धाडस केलंय म्हणून. जितेंद्र प्रताप सिंग वेदाच्या भावाचा खून करतो, पण वेदा आणि तिची बहीण तिथून कसाबसा जीव वाचून पळ काढतात. वेदाला या संकटातून मार्ग काढण्यासाठी मदत करतो अभिमन्यू कंवर, जी भूमिका जॉन अब्राहमने केली. हा अभिमन्यू कंवर जो एक एक्स आर्मी मॅन पण असतो. आता या सर्व संघर्षातून वेदा आणि अभिमन्यू मार्ग कसा काढतात हा पुढील कथाभाग आहे. मित्रांनो, असीम अरोरा यांनी लिहिलेल्या वेदाच्या कथानकात नाविन्य नसणे हा एकच प्रॉब्लेम आहे असं नाही. कथेचं नॅरेशन म्हणजे सांगण्याची पद्धतसुद्धा ओल्ड फॅशन अथवा थोडी आउटडेटेड आहे. शिवाय खूप रटाळ आहे, निवांत स्लो अशी आहे. इंटरवलपर्यंत कसाबसा टिकून असलेल्या पेशन्सची इंटरवल नंतर मात्र खूपच परीक्षा घेतली जाते. शिवाय पटकथेत एक ॲक्शन रिव्हेंज ड्रामा या पलीकडे काहीच बघायला मिळत नाही. उच्चवर्णीयांकडून दलितांवर होणारा अत्याचार हा कथेचा आशय या ॲक्शनच्या सर्व गोंधळात कुठेतरी हरवून जातो. बरं, मग जी ॲक्शन बघायला मिळते ती सुद्धा फार जगावेगळी आहे असंही नाही. नो डाऊट अमीन खतीब यांनी दिग्दर्शित केलेले काही ॲक्शन सीन्स जबरदस्त आहेत आणि थ्रिलिंगसुद्धा आहेत, पण ते असे नाही आहेत की प्रेक्षकांनी याआधी कधी पाहिलेच नाहीत. खरं तर सिनेमाच्या भाषेत बोलायचे झाल्यास वेदा हा एक मास सिनेमा आहे, पण दिग्दर्शक निखिल अडवाणी यांनी त्याला जी ट्रीटमेंट दिली आहे ही खूपच क्लास अशी आहे. त्यामुळे शेवटी वेदाची अवस्था न घर का न घाट का अशी होते. कथानकात एकच एक ट्रॅक आहे. कथानक सांगण्याची पद्धतसुद्धा लिनियर अशी आहे. शिवाय पटकथेत स्टार्ट टू एंड टेन्शन आहे. कुठेच लाईट मुवमेंट्स नाहीत अथवा विनोदाची थोडी हलकी फुलकी पेरणीसुद्धा नसल्याने शेवटी शेवटी सिनेमा खूपच कंटाळवाणा होत जातो. निखिल अडवाणी यांचं दिग्दर्शन मी म्हणेल जस्ट ओके आहे. तांत्रिक बाबतीत सिनेमॅटोग्राफी वगैरे बरी आहे, पण संकलन म्हणजे एडिटिंग अजून शार्प असले असते तर सिनेमाची लांबी कमी असली असती तरी चाललं असतं. अमाल मलिक, मनन भारद्वाज, युवा आणि राघव अर्जुन असे चार चार संगीतकार असूनही संगीतात काहीच दम नाही आहे. अभिनयाच्या बाबतीत जॉनच्या चेहऱ्यावर स्टार्ट टू एंड सर्वच सीन्समध्ये एकच एक एक्सप्रेशन आहे, त्यामुळे त्याने अभिनय उत्तम केला आहे हे म्हणायला मला जरा जड जात आहे. शर्वरी मात्र फुल फॉर्ममध्ये आहे. नवखी असूनही तिचा कॉन्फिडन्स प्रत्येक सीनमध्ये जाणवतो. अत्यंत सहजतेने तिने वेदा ही मुख्य भूमिका साकारली आहे आणि त्यासाठी तिचं कौतुक करावं लागेल. अभिषेक बॅनर्जी हे एक अजब रसायन आहे. एकीकडे आज प्रदर्शित स्त्री टू मध्ये हा माणूस एका फुल टू कॉमेडी भूमिकेत आहे, तर वेदामध्ये तो कंप्लीट व्हिलनच्या निगेटिव्ह टेन्स रोलमध्ये आहे. जसा स्त्रीमधील विनोदी जना त्याने सहजतेने रंगवला खुलवला आहे, त्याच सहजतेने त्याने वेदामधील हा टेन्स निगेटिव्ह रोलसुद्धा साकारला आहे. अभिषेक बॅनर्जीच्या भावाच्या भूमिकेत क्षितिज चव्हाण हा या कलाकाराने मात्र कमालीचा प्रभावी अभिनय केला आहे. इतर कलाकारात काकांच्या निगेटिव्ह भूमिकेत आहेत आशिष विद्यार्थी आणि जॉनच्या बायकोच्या पण छोट्याशाच भूमिकेत आहे तमन्ना भाटिया. या दोघांचंही काम लक्षात राहतं. तर एकंदरीत असा आहे मित्रांनो वेदा. ॲक्शन लवर्सना हा प्रयत्न कदाचित आवडू शकतो, पण ओव्हरऑल पाहता मुझे तो कुछ जमा नाही. आउट ऑफ फाईव्ह मी वेदाला देईल टू स्टार्स. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा वेदाचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.